नमस्कार, मी तुम्हाला एक नवीन खेळ आता दाखवणार आहे. पारंपरिक खेळ आहे, पैशाचा खेळ आहे. चिल्लर रशाच्या पलीकडे टाकायची. त्याला काय म्हणताय? होट्ट्या म्हणते तिकडे आमच्या इकडे. तुम्ही कधी खेळलाय का बघा, हे तुम्हाला ते दाखवतो. इथं उभारणार त्याने, इथं रेष मारलेली आहे, ते रेषेपासून ते टाकायचं असं आहे. तर टाकलं इथं पैसे आता, हे बघा. आणि आता यांनी सांगणार, तेच प्रतिस्पर्धी आहेत त्यांचे, त्यांनी सांगायचं आहे कुठलं मारायचं आहे तो. मग यांनी परत तिथनं ते हे बघा असं हे असं मारतात. आता परत यांनी जातात, परत तेच प्रतिस्पर्धी होणार, त्यांनी सांगायचं आहे की कुठलं पैसे टिपायचं आहे. तर हे बघा असा हा खेळ आहे पैशाचा. हे बघा पैसे यांनी टाकला. आता आता हे मामा सांगणार. हे बघा आता हे मधलं त्यांनी आता ते टिपणार, टिपलं. आता हा पैसा त्यांनी टिपला तर हे सगळं पैसे त्यांचं झालं आता. तर असा हा खेळ आहे. बघा तुमच्या गावात तुम्ही खेळत असाल तर सांगा आम्हाला कमेंटमध्ये की होय आमच्या गावातसुद्धा खेळतात म्हणून. आणि ह्या महिन्यात ते इथे खेळतात. आता हे बघा परत दुसरा डाव चालू झाला तिथं त्याला. हे बघा हे असे, एक मिनिट हा, थांबा थांबा थांबा. हे बघा हे थांबा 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 थांबा. हे आता पैसे असंच तिने चकलंय तिथून, आणि जो गदीच्या जवळ असेल तो पहिला, असं ते असते. आता ह्यांचा नंबर आला पहिला, तर ह्यांनी ते पैसे उचलणार आणि आता टाकणार तिकडून. हे त्यांनी आता टाकलं. आता हे काका सांगणार कुठली मारायची पैसे, तर त्यांनी ते टिपायचं. आता हे बघा त्यांनी एका याच्यातच टिपलं, पैसे त्यांचं झाला, हा डाव संपला. आता परत दुसरा डाव चालू झाला. म्हणजे असा हा खेळ असतोय. मस्त खेळायला ते काका पण, हे दोघं पण पट्टीचे खेळाडू आहेत. दोघं पण एक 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 त्यांनी हे केले, डाव घेतलेला आहे. काका एक मिनिट थांबा. आता हे का खेळताय ते मला सांगा. आता ह्याच महिन्यात का खेळताय तुम्ही?
पाळक काय पाळक पाळक पाळक.
आज तुमची इथं म्हणजे पाळक आहे गावात, म्हणून तुम्ही त्याचा आज खेळायला लागलाय.
टाइमपास एरवी खेळत नाही का?
म्हणजे काय टाइमपास करायचं म्हणून इथं खेळायलाय.
असे लोकांचे मनोरंजन.
<laughs> आणि हे साईडला असे बसल्यात, ते दादा आहेत बघायला आल्यात, ते काका आहेत, ते काकू आहेत बघायला बसल्यात.
एरवी खेळत नाही आम्ही.
म्हणजे हा खेळ बघायला बसल्यात ह्या गावात. आणि हे गाव आहे, गावाचं नाव काय आहे? इचनाळ. इचनाळमध्ये हा खेळ चालू आहे. आज पाळक आहे म्हणून चालू आहे.
त्याच दोघांनी पाळक काय
<laughs>
मधला सांगा मधला.
आणि हे जर समजा ते वस्टर आहेत ना, त्या वस्टरला वस्टर जर ठडकला तर ते फाईन भरायचं आहे, बल्ल्या झाला म्हणायचं. मग त्यांनी ते परत ते किती पैशाचा डाव आहे तेवढं पैसे त्यात भरायचे एक्स्ट्रामध्ये. हे बघा, त्यांनी डाव मारला बघा, यांनी दोन डाव मारले.
दोन काय आता
<laughs>
सगळंच जावाई.
तर बघा, तुमच्या गावात सुद्धा हा खेळ खेळत असली तर सांगा मला. मी सुद्धा पहिला हा खेळ खेळलेला आहे, तरी बऱ्याच वर्षापूर्वी खेळलेला आहे, म्हणजे तरी पण झाले असेल एक 15 वर्षे, 15-16 वर्षा पाठीमागे खेळलेला आहे. आता नाही खेळत, पण खेळलेला आहे.
शेवट शेवट सांगा शेवट नाही हात
आता हे बघा, दुसरा पैसा मारला. दुसरा पैसा मारल्यावर आता त्याने त्यांच्या ते पैसे ॲड करायचे. एक मिनिट हा, दाखवा ते पैसे. आता त्याने बघा त्यांनी दुसरं पैसे मारलं सांगितलेलं सोडून. किती किती ॲड केलं त्याच्यात?
चार.
4 रुपये. म्हणजे ते जेव्हा डाव आहे तेवढं त्यांनी ॲड केलं. चुकीचं पैसे मारल्यावर नंतर फाईन भरावा लागतोय ह्याच्यात.
शेवट मारा.
शेवट तिकडं वजन नाही
म्हणजे ह्याच्यात नियम असा असतोय, सांगितलेलं एक पैसे असतात आणि ते ते सोडून जर चुकीचं कुठला जर त्याला लागला तर फाईन भरायचा, असं त्याच्यात असते. आणि त्याच्यानंतर त्याचबरोबर ही एक गद आहे, हा ही गद आहे, ह्याच्यात जर पैसे जातील ते फ्रीमध्ये, म्हणजे घ्यायचे ते पैसे.
काय काय घेतो?
चला.